महाराष्ट्रात Maratha OBC आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना मंत्री Chhagan Bhujbal यांची भूमिका कुठेतरी सरकारसाठी आता डोकेदुखी ठरली आहे. कारण भुजबळांनी थेट सरकारच्या निर्णयाविरोधात न्यायालयात जाण्याची तयारी दाखवली आहे, ज्यामुळे OBC विरुद्ध Maratha असा वाद अधिक तीव्र झालाय. मात्र असं सगळं सुरू असताना एकीकडे न्यायालयात जाण्याच्या तयारीत असलेले भुजबळ आता भाजपच्या नेत्यांसोबत इतके जवळ आलेले दिसलेत, जेणेकरून भुजबळांची भाजप नेत्यांसोबत जवळीक वाढत असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यामुळे खरंच आता भुजबळांची भाजप नेत्यांसोबत जवळीक वाढतीये का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. या चर्चा होण्याची काही कारणं देखील आहेत, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, सध्या राज्यात Maratha OBC आरक्षणाचा मुद्दा प्रचंड तापलेला आहे. त्यावरून राष्ट्रवादीचे नेते व अन्न व नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे सरकारची तुर्तास कोंडी झाली आहे. एवढंच नाही तर भुजबळांनी मंत्रिमंडळ बैठकीतही आपली नाराजी दाखवली आहे. एकीकडे असं सगळं सुरू असताना दुसरीकडे नाशिकच्या पालकमंत्री पदावरून देखील भाजपचे संकटमोचक मंत्री girish mahajan आणि मंत्री भुजबळांमध्ये धुसफूस सुरू आहे. परंतु असं असतानाही या सगळ्यात भुजबळांची भाजप नेत्यांसोबत जवळीक वाढत असल्याच्या चर्चांना आता राजकीय वर्तुळात उधाण आले. या चर्चांना उधाण येण्याचं मुख्य कारण म्हणजे नाशिकमधील CPRI testing lab उद्घाटनानिमित्त मुख्यमंत्री devendra fadanvis, मंत्री girish mahajan आणि मंत्री Chhagan Bhujbal यांनी काल एकाच विमानाने प्रवास केला. त्याचबरोबर विमानतळापासून शिलापूरच्या उद्घाटन स्थळापर्यंत या नेत्यांनी गाडीतून सोबतच प्रवास केला. एवढाच नाही तर कार्यक्रम स्थळी तिघेही एकाच व्यासपीठावर एकमेकांच्या बाजूला बसलेले दिसले. त्यामुळे त्या क्षणी त्यांनी एकमेकांशी कानात साधलेला संवाद उपस्थितांच्या नजरेआड काही झाला नाही. जसं की आपल्याला माहितीच आहे, मनोज jarange patil यांनी Maratha समाजाला आरक्षण द्यावं या मागणीसाठी मुंबईत आंदोलन पुकारलं होतं. त्यानंतर सरकारने जरांगेंच्या 8 पैकी 6 मागण्या पूर्ण केल्या आणि त्या संदर्भात थेट GRच काढला. त्यावरून OBC विरुद्ध Maratha असा वाद निर्माण झालेला असताना मंत्री भुजबळ यांनी थेट शासनाच्या विरोधात न्यायालयात जाण्याची तयारी दर्शवली. यामुळे सरकारची देखील कोंडी झाल्याने कुठेतरी भुजबळांची मनधरणी करण्यासाठी मंत्री girish mahajan यांच्यासह मुख्यमंत्र्यांनी भुजबळांना सोबत घेण्याची खेळी खेळल्याचं दिसतंय. सुरू असलेल्या या सर्व घडामोडींमुळे भुजबळांच्या मनधरणीचे प्रयत्न सरकारकडून सुरू आहेत असं दिसतंय. बरं, एवढंच नाही तर शिलापूरच्या इलेक्ट्रॉनिक टेस्टिंग लॅबच्या उद्घाटनाच्या निमित्ताने भुजबळ आणि भाजप नेत्यांची जवळीक अधिक वाढली आहे असं म्हटलं जात आहे.
कारण त्यावेळी केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर यांच्याबरोबर भुजबळांनी प्रवासही केला होता. तेव्हा सुरक्षकास गाडीतून उतरवून दुसऱ्या गाडीत बसवण्यात आलं होतं. त्यामुळे या दोघांमध्ये राजकीय गुफ्तगू झाल्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या सगळ्या घडामोडी पाहता दिवसेंदिवस भुजबळांची भाजपशी जवळीक वाढत असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. शेवटी काय, Maratha समाजाला आरक्षण देण्याचा तिढा मोठ्या प्रयत्नांनी सरकारने सोडवला, मात्र भुजबळांनी न्यायालयात जाण्याच्या घेतलेल्या भूमिकेमुळे त्यात अडचणी येऊ शकतात आणि म्हणूनच आता भाजप नेत्यांकडून भुजबळांना सोबत घेऊन त्यांची मनधरणी करण्यात येत असल्याचं दिसतंय. यात मुख्यतः मुख्यमंत्री फडणवीस आणि मंत्री girish mahajan यांना कितपत यश येतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.